सतरा नंबरचा प्रश्न आहे, वन लायनर क्वेश्चन असतील सर्व. मीराबाई चानू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंग. अठरावा प्रश्न आहे, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आनंद यादव. एकोणाविसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कधी झाली? तर एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये झाली बघा. विसावा प्रश्न आहे, पोर्तुगीजाच्या ताब्यातून गोवा कधी मुक्त झाले? तर एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकसष्टमध्ये मुक्त झाले बघा. एकविसावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये बावीस प्रादेशिक भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे बघा? तर अनुसूची आठमध्ये. बावीसावा प्रश्न आहे, भाषेच्या आधारावर निर्माण झालेले सर्वप्रथम कोणते राज्य निर्माण झालेले आहे बघा भाषेच्या आधारावर? तर आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन राज्याची निर्मिती करण्यात आलेली आहे? तर तेलंगणा राज्याची निर्मिती करण्यात आलेली आहे बघा. चोवीसावा प्रश्न आहे, राज्य पुनर्गठन आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर फाजल अली. हा सोपा आहे. आठ नंबरचा, महाराष्ट्राला एकूण किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर सातशे वीस. हे सोपं होतं. नऊ नंबरचा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक कोणास म्हणतात? हे नऊ नऊ नंबरचं खूप वेळेस विचारण्यात आलेलं आहे, म्हणून लक्षात ठेवा, लॉर्ड रिपन. दहावा आहे, सतीश धवन स्पेस सेंटर कोणत्या ठिकाणी आहे? तर श्रीहरिकोटा. यावरती देखील क्वेश्चन आलेले आहेत. अकरा नंबरचा आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात कुंभमेळा आयोजित होतो? तर नाशिक. भारतामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. बारावा आहे, भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. तेरा नंबरचा आहे, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर भोगावती नदीवर आहे राधानगरी धरण. एकोणाविसावा प्रश्न आहे बघा, जागतिक आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर नऊ ऑगस्टला साजरा केला जातो आदिवासी दिवस. पंधरा नंबरचा आहे, जगातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ॲमेझॉन ही सर्वात मोठी आहे, रुंदी आहे. आणि सर्वात लांब नदी जगातील कोणती आहे? तर नाईल नदी आहे. एकोणावीस नंबरचा आहे, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड राज्यात आहे बघा.
निलगिरी पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? तर तमिळनाडूमध्ये निलगिरी पर्वतरांग आहे. सतरा नंबरचा आहे, भारतातील सर्वात लांब नदी गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर गंगोत्री. राज्य कोणतं आहे? तर उत्तराखंड आहे बघा. अठरा नंबरचा आहे, तापी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर बैतूल जिल्हा आहे. बैतूल जिल्हा कुठे कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश. आणि आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश आहे बघा. एकोणाविसावा आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वप्रथम कोणत्या सूचीमध्ये संशोधन करण्यात आले आहे? तर नववी सूचीमध्ये संशोधन करण्यात आले आहे बघा. विसावा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आला आहे? तर पंचवीस. एकविसावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये बावीस प्रादेशिक भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे? तर अनुसूची आठ. हे आपण घेतलं वाटतं, पुढे घेऊया, माफ करा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये धनविधेयकाची व्याख्या करण्यात आलेली आहे? तर अनुच्छेद एकशे दहा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे? तर भाग चार अ. दहावा आहे, देशातील सर्वोच्च विधी अधिकारी कोण असतो? तर महान्यायवादी. अकरा नंबरचा आहे, भारताची सीमा कोणत्या देशाला सर्वाधिक लागून आहे? सर्वाधिक आहे बांगलादेशला, परंतु सर्वात कमी कोणती आहे? तर भारताची सर्वात कमी सीमारेखा कोणत्या देशाला लागून आहे? तर अफगाणिस्तान. तेरा नंबरचा आहे, भारत आणि चीन यांच्या दरम्यान कोणती सीमारेखा निश्चित करण्यात आली आहे? तर मॅकमोहन. चौदा नंबरचा आहे, अरवली पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. पंधरा नंबरचा आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतीय राज्यघटनेमध्ये संशोधन केले जाऊ शकतात? हे खूप महत्त्वाचं आहे. तर कोणती आहे ती कलम? तीनशे अडुसष्ट. शेवटचा आहे परंतु महत्त्वाचा आहे, आर टी आय कायदा पारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर तमिळनाडू.
दोन नंबरचा आहे, आर टी आय लागू करणारे पहिले देश कोणते आहे? तर स्वीडन. नंबर तीन आहे, आर टी आय कायदा लागू करणारे देशातील दुसरे राज्य कोणते आहे? तर गोवा राज्य हे दुसरे आहे. पहिले कोणते आहे? तमिळनाडू. नंबर चार आहे बघा, आर टी आय कायदा भारतीय संसदेमध्ये कधी पारित करण्यात आला होता? तर पाच जून दोन हजार पाच. नंबर पाच नंबरचा आहे, आर टी आय कायदा भारतात कधी लागू करण्यात आला? तर बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. सहा नंबरचा आहे, केंद्रीय सूचना आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर बारा ऑक्टोबर दोन हजार पाचला. शेवटचा आहे, सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्ष कोण होते? तर नारायण मेघाजी लोखंडे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.